दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की तारक मंत्राची आपल्या आयुष्यात कशी जादू होते ते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राची सुरुवात ही सर्वांना माहीतच आहे, ती म्हणजे निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे या श्लोकातून होत आहे व त्यातूनच स्वामी आपल्या भक्तांना असे अभयदान देत आहे की ते सिद्ध होते. तारक मंत्र म्हणजे तारण्याचा मंत्र. याचाच अर्थ असा होतो की स्वामी आपल्या भक्तांना हमी देतात की तुम्ही शंका घेऊ नका, शंकाविरहित जीवन तुम्ही जगा, आपले मन अस्थिर करू नका. मी जेव्हा तुम्हाला आपल्या पदरात घेतलं आहे तेव्हा तुम्हाला आता भीती ती कसली? माझी पूर्ण शक्ती तुमच्या पाठीशी आहे. तेव्हा तुम्ही आता निर्भय व निश्चित होऊन आपले जीवन जगा. जो कोणी मोठ्या गंभीर आजाराने ग्रासला आहे, ज्याच्या मागे अनेक संसारिक चिंता आहेत, त्याची मला जाणीव असते. तुम्हाला त्यातून तारण्यासाठी मला अनेक उपाय हे करावे लागतात. माझे भक्त हेच माझं खरं धन आहे. जो नेहमी माझ्या नित्यस्मरणात असतो त्याच्या प्रत्येक सुखदुःखाची मला जाणीव असते. स्वामींनी आपल्या तारक मंत्र देऊन एक अनमोल अशी भेट दिली आहे. त्या तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की आपण कोणीच त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही की शेवटी ही स्वामींचीच अगम्य अशी शक्ती आहे. हा मंत्र तुम्ही जर म्हणायला सुरुवात केली किंवा करा आणि बघा, तुमच्या शरीरात एक मानसिक बळ जसे येते. जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर तुमच्या शरीरात प्रचंड बळ व शक्ती येते. हा सर्व स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक श्लोक आहे की अतर्क्य अवधूत स्मरगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणून या स्वामींच्या वचनावर व स्वामींवर आपण विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही कठीण समस्या असली तरी त्या समस्येचे तुम्हाला निराकरण होईलच. कोणतीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळेल, तुम्हाला सहज मिळेल, तुम्ही ती सहज शक्य कराल. त्यानंतर तुमचे परिसरातील तुमचे मित्र किंवा तुमचे नातेवाईक देखील तुम्हाला सहज म्हणतील की असे तू काय करत आहेस की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होत आहे.
एकदा तुम्ही आपल्या मनातल्या मनात हाच विचार आणा की माझ्या मागे माझे गुरु स्वामी आहेत, जो या जगाचा एकमात्र स्वामी आहे. या जगात झाडाची पानेसुद्धा तेच हलवतात, जे सर्वांचे रक्षण करतात, असे स्वामी महाराज माझ्या मागे उभे आहेत आणि शेवटपर्यंत उभे राहणार आहेत. म्हणून सर्वजणांनी हा तारक मंत्र म्हणायला शिका, आपल्या मुलांना शिकवा. हा मंत्र म्हणत असताना एका वाटीत पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्याची राख त्या वाटीत पडेल अशी ठेवा आणि मंत्र झाल्यावर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्या आणि तुम्ही स्वतःच तो अनुभव घेऊन बघा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या आणि कुठल्या मार्गाने श्री स्वामी समर्थ नेहमी आपल्याबरोबर असतात, पण आपण ते नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत. आपण नेहमी लक्षात ठेवायला हवं की आपल्याला स्वामींना बघायला तशी दृष्टी असावी लागते. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा तारक मंत्र हा अतिशय प्रभावशाली आहे आणि तो प्रत्येकाने म्हणावा आणि नक्कीच अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.